महाराष्ट्रात भाजपची पाळेमुळे रुजवण्यात गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन यांच्यासोबत ज्यांनी उभी हयात खर्च घातली ते खानदेशातील नेते एकनाथ खडसे सध्या भाजपकडून दुर्लक्षित आहेत. दोन वर्षांपूर्वी याच रागातून त्यांनी भाजप सोडून राष्ट्रवादीत प्रवेश केला. आता लोकसभेपूर्वी ते पुन्हा भाजपत येऊ इच्छित आहेत, पण राज्यातील काही नेत्यांनी त्यांची वाट अडवून ठेवली. या कोंडीत अडकण्यापेक्षा पुन्हा तुतारीच वाजवण्याचा निर्णय खडसेंनी घेतलाय. नानाभाऊंची वाट अडवणारे कोण आहेत, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी धनश्री देशमुख. देवेंद्र फडणवीस यांच्या कारभाराला कंटाळून भाजप सोडून राष्ट्रवादीत गेलेले ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे दोन वर्षानंतर लोकसभेपूर्वी पुन्हा भाजपत येऊ इच्छित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह यांनी त्यांच्या प्रस्तावाला हिरवा कंदीलही दिला होता. पक्षाध्यक्ष जे पी नड्डा यांची भेट घेऊन खडसेंनी पक्षप्रवेशाची परवानगीही मिळवली. मात्र या घटनेला चार महिने उलटली तरी अजूनही खडसेंना भाजपने स्वीकारलेलं नाहीये. राज्यातील देवेंद्र फडणवीस यांचा गट आणि जळगाव जिल्ह्यातील भाजपचे दिग्गज नेते गिरीश महाजन यांना खडसेंचा भाजपमध्ये प्रवेश नकोय. त्यांनी केंद्रीय नेत्यांकडे आपला विरोध स्पष्टपणे मांडलेला आहे. या कारणामुळेच खडसेंचा भाजपा प्रवेश अजूनही होऊ शकलेला नाहीये. नाथाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त जळगाव जिल्ह्यात ठिकठिकाणी वेगवेगळ्या पोस्टरसह खडसे आणि शरद पवार यांचे एकत्रित फोटो प्रसिद्ध करण्यात आले. जर खडसेंनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीला रामराम केलाच तर मग या दोघांचे फोटो अजूनही एकत्र कसे, असा प्रश्न आपसुकच सर्वांना पडला. पत्रकारांनी याबाबत नाथाभाऊंना विचारणा केली असता त्यांनी आपल्या मनातील खदखद बोलून दाखवली. खडसे म्हणाले, लोकसभा निवडणुकीपूर्वीच नड्डा साहेबांच्या उपस्थितीत माझ्या भाजप प्रवेशाची औपचारिकता पूर्ण झाली, पण राज्यातल्या काही लोकांनी त्या प्रवेशाला विरोध केलेला दिसतो, त्यामुळे तो प्रवेश जाहीर झालेला नाहीये. जर पक्षप्रवेशाचा निर्णयच होणार नसेल, पक्ष आपल्याला स्वीकारणारच नसेल तर मग कशाला त्यांच्याकडे जायचं? मी पूर्वीसारखं शरद पवारांसोबतच काम करेल की, असा इशारा खडसेंनी भाजपला दिलाय. यामध्ये एक गोष्ट महत्वाची, ती म्हणजे खडसेंनी राष्ट्रवादीपासून अंतर राखत भाजपशी संधान साधण्याचा प्रयत्न केला असला तरी शरद पवारांनी अजून त्यांच्याकडे ना पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा मागितलाय ना पक्षानं त्यांना दिलेल्या आमदारकीचा राजीनामा मागितलाय. त्यामुळे भाजपने स्वीकारलं नाही तरी राष्ट्रवादी आहेच की, अशा दोन्ही डगरीवरती हात ठेवून खडसेंची वाटचाल सुरू आहे. खडसेंच्या भाजप प्रवेशाबाबत राज्यातील नेते फारसे काही बोलत नाहीत. खडसे पक्षातून गेल्यानंतर जळगाव भाजपवर मंत्री गिरीश महाजन यांनी एक हाती वर्चस्व मिळवले. आता त्यांना हे वर्चस्व गमवायचं नाही की त्यात कोणाची भागीदारी नकोय, म्हणून महाजनांचा खडसेंच्या भाजप प्रवेशाला विरोध आहे. खडसेंनी पक्ष सोडताना फडणवीस यांच्या नेतृत्वावरही कठोर टीका केली होती. त्यामुळे त्यांनाही नाथाभाऊंना पुन्हा पक्षात आणून नवा प्रतिस्पर्धी उभा करण्याचा धोका पत्करायचा नाहीये.
म्हणूनच फडणवीस यांच्या माध्यमातून गिरीश महाजनांनी खडसेंचा भाजप प्रवेश थोपवून धरलेला असल्याची भाजपमध्ये चर्चा आहे. या संदर्भात पत्रकार जेव्हा जेव्हा महाजनांना विचारणा करतात तेव्हा तेव्हा ते खडसे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्याशी चांगले संबंध आहेत, त्यांच्या पक्षप्रवेशाला अडकाठी आणणारे आम्ही कोण, असं सांगून महाजन हात झटकतात. पण प्रत्यक्षात त्यांच्याच विरोधामुळे खडसेंचा मार्ग रोखल्याचं सांगितलं जातं. एकनाथ खडसे यांनी लोकसभा निवडणुकीआधी भाजप प्रवेशाची तयारी दाखवून निवडणुकीत आपल्या सुनबाई रक्षा खडसे यांना रावेरमधून पुन्हा तिकीट मिळवली व त्यांना निवडून आणलं. त्यामुळे आता भाजपकडून त्यांचे एक काम तर झाले. खडसेंच्या कन्या रोहिणी या अजूनही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. वडिलांनी पक्ष सोडला तरी आपण शरद पवारांसोबत काम करू असं त्यांनी यापूर्वीच जाहीर केलं. रोहिणी यांना खडसेंचा पूर्वीचा मतदारसंघ असलेल्या मुक्ताई नगरमधून विधानसभा लढवण्याची इच्छा आहे. सध्या तिथे शिंदे सेनेचे आमदार आहेत, त्यामुळे ही जागा भाजपला मिळू शकत नाही. हे लक्षात घेऊन रोहिणी यांनी शरद पवारांच्या पक्षात राहण्याचा निर्णय घेतला असून तिकडे त्यांची उमेदवारी पक्की मानली जाते. अशा परिस्थितीत विधानसभा निवडणुकीच्या काळात नाथाभाऊ पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत सक्रिय होऊन मुलीच्या विजयासाठी प्रयत्न करतील अशी चिन्ह आहेत. त्यामुळे आता खडसेंना भाजपमध्ये जाण्याची फारशी घाई नाहीये. उलट पक्ष जेवढा निर्णय थांबवेल तेवढं नाथाभाऊंना बरंच आहे. यातून ते विधानसभेला मुलीसाठी स्वतंत्रपणे प्रचार करू शकतील व नाथाभाऊंना भाजपने कसं पुन्हा डावललं हा संदेश त्यांच्या समर्थकांत जाऊन जळगावच्या भाजपत खडसे विरुद्ध महाजन असा संघर्ष कायम राहील. त्याचा फटका भाजपला विधानसभा निवडणुकीत बसू शकतो. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.